हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज माझे दीर आलेले आहेत. सो कामाला वगैरे आलेले आहेत आलेले आहेत. सो तर गावावरनं आलेत. मग गावावरनं काय काय घेऊन आले हे मी तुम्हाला दाखवते. आणि अन्वीला पण काहीतरी आणलेलं आहे. अन्वी तर लय खुश आहे आमची. अन्वी, तुला काय आणलं मम्मा? काय आणलं? भांडे आणले. काही तर अन्वीचे भांडे वगैरे आहे. तर अशा प्रकारे अन्वी तर लय खुश आहे. सो गावावरनं पहिल्यांदा पहिल्यांदा हा यस पहिल्यांदा आलेले आहे. खूप आनंद होतो असं वाटतं. हा बाबा आहे काहीतरी आहे सासर नावाचा प्रकार <laughs> माझ्यासोबत. कारण आता काय सांगू, जे आहे ते त्या गोष्टी आहेत. आता ते तर नाही सांगू शकत मी, पण ठीक आहे. आनंद झाला की पहिल्यांदा काहीतरी आलं बाबा कुणाकडनं तरी. आणि मीच सांगितलं होतं एवढं तेवढं पाठवा म्हणून. तर चला दाखवते काय काय आलेलं आहे. उगाच वेळ नाही घालवत आपण. आणि माझं काम सगळं तसंच राहिलेलं आहे, राडा सगळा तसंच राहिलेला आहे. आत्ताच नाश्ता वगैरे केला, तिराला जेवाय वगैरे दिलं सगळं, आणि नवऱ्याला डब्बा दिला. आता काम वाढलेलं आहे. ब्लॉग जरा उशिरा येतील, कधी नाही येणार कारण काम खूप. सो अशा प्रकारे हे आलेलं आहे. काय काय आलेलं आहे इथं मी बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. इथं दिलेली आहे डाळ, तुरीची डाळ आहे ती. एक मिनिट, तुरीची डाळ आहे, चांगली दिली. ठीक आहे, आता घ्यायची गरज नाही लागणार, काहीतरी खर्च वाचेल, नाही तर महिन्याला लागतील. बापरे, शेंगा का बरं एवढ्या दिल्या असतील मला हे कळत नाही. आता ती शेंगा फोडणार कोण? जाऊ दे, बघू आपण वेळ भेटल्यावर करू. आणि इथं काय म्हणतात त्याला, इथं स्पेशली ते काय म्हणतात, आम आम्ही इथं शेंगदाण्याच्या भाकरी म्हणतो आणि गावाकडे असं म्हणतात कोंदीच्या भाकरी. जे कर्नाटकच्या आहेत, जे बघत असतील त्यांना माहितीच असेल. सो खूप आनंद झाला यार, खरंच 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 त्या आजींनी करून दिलेत. खरं खूप छान आनंद झाला मला. आणि ही तर माझी फेवरेट आहे चटणी, शेंगदाण्याची चटणी खूप खूप फेवरेट आहे खरं. देऊ हां अन्वीला चपाती पाहिजे. अन्वीचं तोंड बघा कसलं झालंय. सो खरंच खूप छान वाटलं. शेंगा तुम्हाला दाखवल्या. सो इतक्या सो अजून मसाला, स्पेशली मसाला दिलेला आहे, कारण मला बिलकुल मसाला नव्हता. मी मम्मीचा वापरत होते आणि मम्मीला पण आता घरात माणसं वाढल्यावर मसाला तर लागणारच ना. आणि मला गावाकडचा मसाला खूप आवडतो. सो मी ख त्यांना सांगितलं होतं की मला स्पेशली मला दुसरं काय नको, पण मला मसाला करून पाठवा, कारण मला बिलकुल मसाला नाही आहे माझ्याकडे. सो त्यांनी करून पाठवलेला माझ्या सासूनी.
खरंच आज वाटतंय खरंच बोलायला असं हे होतंय. सो त्यांनी पाठवलेलं आहे आणि इथं मला माझा फेवरेट चिवडा चिवडा करून पाठवलेला आहे. एवढा सारा कोण खाणार आहे यार, यांना पण आहे ना नको, मी लहायचं पोतं मागवलं तर चिवडा करून पाठवला. पण जाऊ दे, प्रेम हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, नाव नाही ठेवत आणि मी ठेवतही नाही. हे पण आवडतं मला, चिवडा खूप आवडतो. दिवाळीचा तर मी तुम्हाला माहिती माझा मामा दरवेळेस देतो. आज माझ्या सासरकडनं आलेला आहे तर आनंद झाला. चला तर अशा प्रकारे एवढं सगळं आलेलं आहे इथं. आणि अन्वीचा हे पण आलेलं आहे, काय म्हणतात त्याला, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने तेव्हा दाखवलं, ते तिला तेव्हाच घेतलं होतं पण दिलं नव्हतं. मग अशा प्रकारे सगळं सामान वगैरे आणलेलं आहे दिराने. ठीक आहे चला, चांगलं झालं, छान वाटलं मला, खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे प्रकारे गावाकडचं सामान आलेलं आहे आणि त्यांचं प्रेम समजा त्यांचं प्रेमच आलेलं. <laughs> सो काय नाही, छान वाटलं एवढं सगळं दिलं आणि गरज होती त्याची, कारण इथं मसाला वगैरे मला जास्त त्याचं कळत नाही आणि मम्मीला टाईम नसतो कुटायला. मम्मी ऑलरेडी मसाल्याचा आमचा बिझनेस आहे, सो मम्मीकडनंच घेत होते मी. भाजी पण ऑलरेडी मम्मीकडनंच घेते, तुम्हाला माहिती आहे. आणि मसाला आतापर्यंत पण ते कसं असतं, मिक्स असतं ना सगळं, मग बरं नाही वाटत. आणि मम्मीने कधी प्रॉब्लेम पण नाही. मी इतके दिवस माझं लग्न झाल्यापासनं मी मम्मीकडचाच मसाला वापरत होते आणि आज तर कुठे जाऊन त्यांनी पाठवलं आहे, कारण मी सांगितलं होतं काही नको मला, फक्त मसाला करून पाठवा. सो त्यांनी पाठवलेला आहे, छान वाटलं. आणि मम्मीकडं होतं पण ते आता कंटाळा आला. तर कंटाळा म्हणायच्या ऐवजी मिक्स असतो तो, बाहेरचा मसाला कसा लागतो, घरातला मसाला तो घरातला मसाला असतो, बरोबर आहे का नाही. तो छान वाटलं, छान सगळ्यांनी चांगलं म्हणजे सगळं सासूनी सगळं पाठवलं, जेवढं सांगितलं तेवढं पाठवलं. हो बघा, जे चांगलं आहे ते चांगलं म्हणणार आणि जे वाईट आहे त्या वाईटाला वाईटच म्हणणार मी. पण यावेळेस चांगलं केलं त्यांनी तर मी खरंच त्यांची म्हणजे त्यांची आभारी म्हणतात ना ते आहे. त्यांनी पाठवलं आणि फोन करून रात्री बोलले पण मी की काय काय पाठवलं, तर सांगितलं त्यांनी असं असं पाठवलेलं आहे मी. सो छान वाटलं. तर चला सासरकडनं माझ्या एवढं सगळं आलं, खूप छान वाटलं. तर तुम्हालाही कसं वाटलं मला नक्की कमेंट सांग करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.